नमस्कार, मी प्रज्ञा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिन मध्ये आपलं स्वागत. सविस्तर वृत्त पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. शेतकऱ्यांकडून नव्हे, शेतकऱ्यांसाठी मदत घ्या, शरद पवारांचा राज्य सरकारला इशारा. अखिल भारतीय व्यवसाय परीक्षेत यवतमाळचा महेश नेमाडे देशात पहिला. ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट कर्जमाफी करा, धाराशिवच्या संजितपूर येथील शेतकऱ्यांची मागणी. आणि लातूरचे पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले शेतकऱ्यांच्या बांधावर. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी राज्य सरकारवर तीव्र टीका करत मराठवाड्यातील अतिवृष्टीग्रस्त भागासाठी तातडीनं मदत जाहीर करण्याची मागणी केली आहे. राज्य सरकारने अजून केंद्राकडे अंतिम प्रस्ताव पाठवलेला नाही, तो तातडीनं पाठवून केंद्राची मदत लवकर मिळेल याची खबरदारी घ्यावी, असे पवार यांनी स्पष्ट केले. राज्य सरकारनं नुकतेच ऊस उत्पादकांकडून मुख्यमंत्री निधीसाठी सक्तीची वसुली करण्याचा निर्णय घेतला आहे, जो पूर्णतः चुकीचा आहे. शेतकऱ्यांकडूनच नव्हे तर शेतकऱ्यांसाठी मदत घेतली पाहिजे, असं पवार म्हणाले. पाहूयात.
आता महाराष्ट्र सरकारने याच्यात अधिक मदत केली पाहिजे अशी अपेक्षा आहे. मला थोडं आश्चर्य असं वाटतं की राज्य सरकारने नुकसान ज्यांचं झालं त्यांना मदत करायच्या ऐवजी सगळ्या ऊस उत्पादकाकडून एक मोठी रक्कम मुख्यमंत्री निधीच्यासाठी घेण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. ज्या वेळेला ऊस उत्पादकांना मदत द्यायला हवी त्यावेळी त्याच्याकडनं सक्तीनं वसुली करणं हे अत्यंत चुकीचं आहे. ते आम्ही मुख्यमंत्र्यांच्या कानावर घालू आणि या निर्णयाचा त्यांनी फेरविचार करावा अशी आग्रहाची विनंती.
औद्योगिक प्रशिक्षण संस्था यवतमाळ येथील NCVT electrician ट्रेडचा विद्यार्थी महेश सुनील नेमाडे यांना अखिल भारतीय व्यवसाय परीक्षा 2025 मध्ये देशात पहिला क्रमांक मिळवून अभूतपूर्व यश संपादन केले. या उल्लेखनीय कामगिरीबद्दल महेश नेमाडे यांचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दिल्ली येथील समारंभात विशेष सत्कार करण्यात आलाय. महेशच्या या यशाबद्दल जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी, ITIचे प्राचार्य, शिक्षक वृंद तसेच सहाध्यायांनी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. धाराशिवच्या संजितपूर गावाला तेरणेच्या पात्राने वेढा घातला असून संजितपूर गाव हे पूर्ण जलमय झाले आहे. सरकारनं सरसकट कर्जमाफी करून ओला दुष्काळ जाहीर करावा व हेक्टरी 50,000 रुपये द्यावे अशी मागणी संजितपूर येथील शेतकऱ्यांनी केली आहे.
काल झालेल्या ढगफुटीमुळे संजितपूर शिवारातील तेरणा नदीचे पाणी नदीपात्र सोडून पूर्णपणे सोयाबीनमध्ये शिरलेलं आहे. तुम्ही पाहू शकता.
यामुळे प्रचंड सोयाबीनचं नुकसान झालेलं आहे. तरी सरकारने तातडीने 50,000 रुपये हेक्टरी शेतकऱ्यांना मदत करण्यात यावी आणि कर्जमाफी सरसकट करण्यात यावी. कालच्या या पावसामुळे तुम्ही बघू शकता, पूर्णपणे सोयाबीन पिकाचं नुकसान झालेलं आहे. याचा आम्हाला पेरलेला खर्च सुद्धा निघणार नाही, इतकी बिकट अवस्था सोयाबीनची झालेली आहे पाण्यामुळं. तरी सरकारने तातडीने मदत जाहीर करावी. मदत जर जाहीर नाही केली तर आम्ही सरकारच्या नावाने शिमगा करू. आणि सरकारने आमच्या गावात येण्यासाठी जो रस्ता आहे तो पूर्णपणे बंद झालेला आहे. तरी आमच्या संजितपूर गावाला जोडण्यासाठीचा जो पूल आहे त्याची वारंवार मागणी करूनही आणखीन प्रशासनाकडून कोणतंही आम्हाला आश्वासन देण्यात आलेलं नाही किंवा अधिकारीही पाहायला आलेले नाही ते. तरी आमच्या गावचा संपर्क पूर्णपणे तुटलेला आहे. आमच्या गावात काही पेशंट आहेत, त्यांना सुद्धा बाहेर जाता येत नाही. तरी सरकारने याकडे लक्ष द्यावे आणि आमच्या
लातूर जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त भागाचा पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी दौरा करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची प्रत्यक्ष पाहणी केली आहे. या दौऱ्यात त्यांनी पंचनाम्यांच्या कामांची माहिती घेतली आहे. चालू असलेले पंचनामे योग्य पद्धतीने व्हावेत, कोणताही शेतकरी मदतीपासून वंचित राहू नये असं त्यांनी स्पष्ट निर्देश दिले. आदिवासी समाजात इतर समाजाची होणारी घुसखोरी पाहता गोंदियात 6 ऑक्टोबरला आदिवासी समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आले. 6 ऑक्टोबरला दुपारी 12 वाजता गोंदिया शहरातील इंदिरा गांधी स्टेडियम या ठिकाणी सभा होईल. त्यानंतर दुपारी 2 वाजता या स्टेडियममधून जिल्हाधिकारी कार्यालयावर जन आक्रोश मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती जन आक्रोश मोर्चाचे अध्यक्ष करण टेकाम आणि संयोजक आमदार संजय पुराम यांनी दिली आहे.
आदिवासी समाजाचा मोर्चा इंदिरा गांधी स्टेडियमवरून जिल्हाधिकारी कार्यालय गोंदिया या ठिकाणी येत आहे. या मोर्चाला आदिवासी समाजातील जेवढे घटक आहेत, जेवढे जाती उपजाती आहेत, जो ओरिजिनल आदिवासी समाज आहे तो या मोर्चामध्ये सम्मिलित होणार आहे. सदर मोर्चा हा कुठल्याही राजकीय पक्षाचा नसून हा मोर्चा स्वयंप्रेरणेने येणारा हा मोर्चा आहे. या मोर्चामध्ये राजकीय लोक देखील आपला सहभाग नोंदवणार आहेत. लोकप्रतिनिधी असतील, कर्मचारी संघटना असेल, विविध आदिवासींच्या संघटना आहेत, त्या पूर्ण 6 तारखेला.
या बातमीसह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. गोंदिया जिल्ह्याच्या आमगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चोरीला गेलेल्या 15 मोटारसायकली पोलिसांनी शोधून काढण्यात यश मिळवले. या कारवाईत पोलिसांनी सुमारे 14,95,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून एक चोरटा पोलिसांच्या ताब्यात आहे. मिथुन ईश्वरगिरी निधनार्थी असं या चोराचं नाव आहे. चिकन मटन दुकानातील उधारी वसूल करण्यासाठी कोल्हापुरातल्या बहिरेश्वर गावातील मटन विक्री करणाऱ्या दुकानदारानं अनोखी शक्कल लढवली आहे. करवीर तालुक्यातील बहिरेश्वर इथे दुकानातील एकूण उधारीची रक्कम असलेला बोर्ड त्यानं गावाच्या चौकात लावलाय. उधारी लवकरात लवकर जमा करा, अन्यथा दिवाळीमध्ये उधारी असलेल्यांची नावं बोर्डावर लावणार असा इशारा या फलकावर दिलाय. या डिजिटल बोर्डची सध्या बहिरेश्वरसह परिसरात जोरदार चर्चा सुरू आहे.
काही कारणास्तव काही वारंवार सूचना देऊनही उधार जमा होईना, म्हणून मी एक शक्कल लढवली. डिजिटल बोर्ड करून चौकामध्ये लावला व त्यावर लिहिलं की माझी उधारी जमा करा, नाहीतर दिवाळीत तुमची नावं आणि पोस्टरवर फोटो येईल. ही शक्कल मी लढवली, माझी उधारी जमा.
पुण्यातील पोर्शे कार अपघात प्रकरणातील विशाल अग्रवाल यांचे महाबळेश्वर कनेक्शन समोर आल्यानंतर त्यांचे MPG club हे पंचतारांकित हॉटेल महाबळेश्वरमध्ये अनधिकृत पद्धतीने उभे असल्याची माहिती मिळाल्यानंतर प्रशासनानं कारवाई केली होती. मात्र सातारा जिल्हा प्रशासनानं अगदी गुप्त पद्धतीने आदेश काढत हे हॉटेल पुन्हा अग्रवाल कुटुंबाच्या ताब्यात दिले. सर्व नियम धाब्यावर बसवून प्रशासनाची फसवणूक करत उभारलेल्या या हॉटेलचं सील काढून ते पुन्हा अग्रवाल कुटुंबालाच का देण्यात आलं याबाबत उलटसुलट चर्चा सध्या सुरू झाली आहे.
नमस्कार, मी अभयसिंह हवलदार, किल्लेदार प्रतापगड, MPG club Mahabaleshwar, जे विशाल अग्रवालचं होतं त्यांच्या विरोधात 23 एप्रिल 2024 रोजी मी तक्रार दिली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने तत्कालीन जिल्हाधिकारी दुड्डी यांनी त्यांचं बार सील केलं, अनधिकृत बांधकाम तोडलं, हॉटेल सील केलं. या गोष्टीला 1.5 वर्ष झाली.
माझ्या तक्रारीमध्ये पहिल्यांदाच होतं की ज्यांनी भाडेपट्ट्याचं नियमांचं उल्लंघन केलं त्यांना परत देण्यात येऊ नये. तरी देखील 1.5 वर्षांनी असा कुठला करिश्मा झाला जे पुन्हा तीच लीज म्हणजे तेच भाडेपट्टेदार म्हणून विशाल अग्रवाल यांना पुन्हा देण्यात आलं. मुळात त्या मिळकती माझी तक्रार अशी होती की त्याचा जो आपण मुख्य त्यांचा प्रवेशद्वार आहे त्यावरती जो बोर्ड फलक लिहिला आहे त्याच्यावरती पूर्णपणे त्यांनीच लिहिलेला आहे की रहिवास वापर, तरी देखील तिथं वाणिज्य वापर केला जात होता. त्यानंतर स्वतः भाडेकरू असताना त्यांनी परत ते दुसऱ्याला भाड्याने दिलं होतं, रिजंटा नामक जी कंपनी आहे त्यांना. म्हणजे याचा अर्थ असा होता की पूर्ण नियमांचं उल्लंघन करून त्यांनी ती मिळकत वापर सुरू होता राजदोषपणे. दुड्डी साहेबांनी त्याचं अनधिकृत बांधकाम तोडलं, हॉटेल सील केलं, सगळ्या गोष्टी झाल्या. पण आत्ताच्या जिल्हाधिकाऱ्यांनी त्याच्यावरती कोणाचा त्यांच्यावरती राजकीय दबाव होता किंवा काय राजकीय, की जी मिळकत पुन्हा नियमांचं भंग केला असून देखील परत अग्रवाल कुटुंबियांना देण्यात आली.
यवतमाळच्या पुसद शहरातील वसंतराव नाईक चौकात दवाखाना थाटून गर्भलिंग निदान चाचणी करणाऱ्या हिंगोली जिल्ह्यातील एका बोगस डॉक्टरचा पर्दाफाश करण्यात आलाय. जिल्हा शल्यचिकित्सक पथकानं पुसद शहर पोलिसांच्या मदतीनं बनावट गर्भवती महिला पाठवून धाड टाकली. यावेळी पोलिसांनी रोख 10,000 व सोनोग्राफी मशीनसह इतर साहित्य जप्त केले. डॉक्टर अनिल रामदास सोनूने असं गुन्हा दाखल झालेल्या बोगस डॉक्टरचं नाव आहे. बीड जिल्ह्यातील शिरूर कासार तालुक्यातील रायमोहा येथे आज भीषण अपघात घडलाय. देवदर्शनासाठी पायी जात असलेल्या महिलांच्या गटाला पिकअप वाहनानं जबर धडक दिल्यानं एक महिला ठार तर 4 जण गंभीर जखमी झालेत. शिरूर कासार तालुक्यातील मानूर येथे महिला देवदर्शनासाठी पायी जात होत्या. त्या रायमोहा परिसरातून जात असताना अचानक मागून आलेल्या पिकअप वाहनानं त्यांना जोरदार धडक दिली आहे. या बातमीसह प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. पाहत रहा News Uncut.